Parbhani जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गेल्या आठ दिवसापासून उपचार घेत असलेल्या एका उपचाराधीन कैद्याचा आज दुपारी चार ऑगस्ट रोजी दोनच्या सुमारास मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. मूळचा मध्य प्रदेशमधील असणारा पण सध्या सोनपेठ तालुक्यातील थडी उक्कडगाव येथे वास्तव्यास असणाऱ्या रामू शुक्ला बावणे याच्यावर पत्नीच्या खून प्रकरणी परभणीच्या जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली होती. एकतीस जुलैपासून तो आजारी असल्याने त्याला परभणी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या अस्थि विभागाच्या एका स्वतंत्र खोलीत उपचार चालू होते. रुग्णालय प्रशासनाच्या वतीने नांदेड येथे शवविच्छेदन करण्यानंतर माहिती देण्यात येणार असल्याचे कळते. बाबत आज दुपारी रुग्णालयात वैद्यकीय महाविद्यालय अधिष्ठाता तथा शल्यचिकित्सक यांनी पाहणी केली. प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. श्रमिक विश्वसाठी सचिन देशपांडे, परभणी.